प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता केंद्र सरकारकडून फेब्रुवारी 2025च्या अखेरीस पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात पाठवण्यात येणार आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सांगितले की, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता वितरित केला जाईल. पंतप्रधान 24 फेब्रुवारी रोजी कृषी कार्यक्रमानिमित्त बिहार दौऱ्यावर असणार आहेत. त्याच दिवशी पंतप्रधान शेतकऱ्याच्या खात्यात हप्ता पाठवतील. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी ई-केवायसी अनिवार्य आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 ऑक्टोबर 2024 रोजी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 18व्या हप्त्याचे पैसे पाठवले होते. तर पीएम किसान ही एक केंद्रीय योजना आहे, ज्याला भारत सरकारकडून 100% निधी मिळतो. निधी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केला जातो. या योजनेअंतर्गत दरवर्षी 6000 रुपयांच्या तीन समान हप्त्यामध्ये 6000 रुपयांचे थेट पेमेंट हस्तांतरित केले जाते. याचा अर्थ पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी 2000 रुपये हस्तांतरित केले जातात. या योजनेसाठी शेतकऱ्यांचे ई-केवायसी असणे खूप महत्त्वाचे आहे. शेतकरी या तीन पर्यायापैकी कोणताही एक पर्याय निवडून त्यांचे ई-केवायसी करू शकतात. तर पर्याय बघा कोणकोणते आहेत. तर OTP आधारित ई-केवायसी PM किसान पोर्टल आणि मोबाईल ॲपवर घरबसल्या करू शकतात किंवा बायोमॅट्रिक आधारित ई-केवायसी कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजेच CSC केंद्रावर जाऊन करू शकता आणि फेस ऑथेंटिकेशन आधारित ई-केवायसी लाखो शेतकरी वापरतात अशा PM किसान मोबाईल ॲपवर सुद्धा ई-केवायसी करू शकता. तर बघा, प्रधानमंत्री किसान योजनेसाठी नोंदणी कशी करावी? तर पात्र लाभार्थ्यांनी आधार कार्ड, नागरिकत्वाचा पुरावा, त्यांच्या मालकीची जमीन सिद्ध करणारी कागदपत्रे, त्यांच्या बँक खात्याची माहिती आणि ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसाठी नोंदणी करण्यासाठी पात्र शेतकऱ्यांनी पंतप्रधान किसान पोर्टलला भेट द्यावी आणि ऑनलाईन नोंदणी करावी. तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.